आजही मात्र तुमच्या दोन्ही हजर आहे. म्हणजे धम्मामध्ये बल आहे, आपल्यामध्ये बल असलं पाहिजे असे अनु अनुभव त्यांच्या पाहिले आहे. प्रत्यक्ष आम्ही डोळ्यासमोर पाहतोय. अभयारण्य जिथं जवळजवळ साडेचारशे चारशे वाघ आहेत त्या ठिकाणी भंतेजी थांबतात. प्रत्यक्ष वाघ येतोय, वाघ बसतोय. भंतेजी कधी कधी वाघाशी बोलताना बोलतात, भूक लागली का तुला, मी आहे ना, ये खाऊ टाक मला. बघा बरं काय आहे, बुद्धगयेपर्यंत पायी कधी पाय दुखला नाही, कधी हात दुखला नाही, कधी चेहऱ्यामध्ये काही बदल झाला नाही, एकदम प्रसन्न. आमचा चेहरा थोडा वेळ तुम्हाला खूप चांगला दिसेल, प्रसन्न दिसेल, चवचवी दिसेल. एक तास प्रवचन झालं रे झालं, तुम्ही चेहरे चेकअप करता सर्वांचे, कोमजलेल्या फुलासारखे होतात. आणि म्हणून प्रिय सज्जनांनो, या कार्यक्रमाची सुरुवात करण्याच्या अगोदर धर्मविनयाप्रमाणे आपण त्रिशरण पंचशिलेने करणार आहोत. तत्पूर्वी आपल्या महापुरुषांना आपण प्रथम अभिवादन करणार. त्यामुळे सर्वांनी आसन घेऊन बसावं, म्हणजे गुडघ्यावर बसावं सर्वांनी.
नाही तर राहू दे, आता बसता येणार, आता बसता येणार, राहू दे.
ज्यांना शक्य आहे त्यांना, ज्यांना शक्य नाही त्यांना नाही, पण हात जोडून बसायचं.
हात जोडा सर, हात
जे चर्चा करत आहे त्यांनी थांबवायचे आहे, तर सर्वांनी सर्व लक्ष इकडे द्यायचं आहे.
शांत बसा रे जरा.
शांत बसा सर्वांनी, हात जोडायचे आहे आणि एक साथ आपल्या आदर्शांना अभिवादन करायचं आहे, म्हणायचं आहे.
आहे एकच आहे, एकच एकच.
नाही, एकच एकच.
करू द्या, करू द्या. घ्या इकडे. बापू याचना करा. हा, घ्या इथून, इकडून घ्या,
हा, द्या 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 मधूनच, इथूनच द्या, इथूनच द्या.
तिथून द्या, द्या इकडून द्या.
परत इकडे घ्यायचं इकडे घ्यायचं, इकडे द्यावं लागेल मला.
हा हा, बस बस, Okay okay.
इकडून
लय लय ओढू नका,
इथून घ्या, इथून घ्या ना. राहू द्या, राहू द्या, राहू द्या, राहू द्या.
नाही, राहू दे, राहू दे. परत परत.
अरहम
हलवू नका.
एक साथ एक आवाज, हा मागे पुढे नका.
या ठिकाणी सर्वप्रथम तथागत गौतम बुद्धांनी पंचांग प्रणाम.
की
तदनंतर आपण भंतेला याचना करणार आहोत. त्रिशरण पंचशील घेण्यासाठी याचना करणार आहोत. भंतेजी आपल्याला त्रिशरण पंचशील देतील आणि त्यानंतर त्यानंतर आपण प्रवचनास सुरुवात होईल.
मध्ये मनोगत
तेव्हा या ठिकाणी पंचांग प्रणाम.
सामुदायिक
हात जोडा सर्वांनी, ज्याला शक्य होईल त्यांनी गुडघ्यावर बसायचा प्रयत्न करायचा, नसता आहे त्या आसनामध्येच आपण बसायचं आहे. अरहं सम्मा संबुद्धो भगवा बुद्ध भगवंतं अभिवादेमि.
अभिवादे.
स्वाखातो भगवता धम्मो धम्मं नमस्सामि. सुपटिपन्नो भगवतो सावक संघो संघं नमामि. भंतेना याचना करूया त्रिशरण पंचशील देण्यासाठी.
क्षमा याचना.
क्षमा याचना. ओकासमयं भन्ते द्वारतयेन मयं कतं सब्ब अपराधं कमतु मे भन्ते. द्वितीयांपि ओकासमयं भन्ते द्वारतयेन मयं कतं सब्ब अपराधं कमतु मे भन्ते. तृतीयांपि ओकासमयं भन्ते द्वारतयेन मयं कतं सब्ब अपराधं कमतु मे भन्ते. ओकासं भन्ते तिसरणेन सह पञ्चशीलं धम्मं याचामि. अनुगं कत्वा शीलं देत मे भन्ते. द्वितीयंपि ओकासं भन्ते तिसरणेन सह पञ्चशीलं धम्मं याचामि. अनुगं कत्वा शीलं देत मे भन्ते. तृतीयंपि ओकासं भन्ते त्रिशरणेन सह पञ्चशीलं धम्मं याचामि. अनुगं कत्वा शीलं देत मे भन्ते.
माईक माईक आता नाही झालं माईक. वायर वायर घ्या वरून, वरून घ्या डोक्यावरून. चालू आहे.
अडुसष्ट वर्ष झाली. हे आपण एकवचनी गाथा बोलले, आपण बहुवचनी गाथा बोलूया, कारण सवय झाली टेप करून घ्यायचं, लिहून टाकायचं म्हणजे हे बरं आहे. वेगवेगळ्या वंदनातल्या पुस्तकांमध्ये काही नाही आहे लिहून, त्याच्यामुळे हे लिहून घ्या एक तर आणि टेप करून टाका. मी अगोदर म्हणेन आणि नंतर आपण म्हणायची याचना कशी म्हणायची.
बर चालेल.
ओकास मय्यं भन्ते
ओकासमयं भन्ते संघो
संघो भारतयेन
द्वारत्रयेण मयं कतं
मय्यं कत्तं सब्ब अपराधं
सब्ब अपराधं
खमथनो भन्ते
क्षमतु नो भन्ते संघो.
संघो दुतियंपि ओकास मय्यं भन्ते
दुतियंपि ओकासमयं भन्ते संघो
संघो भारतयेन
द्वारत्रयेण मयं कतं
मय्यं कत्तं सब्ब अपराधं
सब्ब अपराधं
खमथनो भन्ते
क्षमतु नो भन्ते संघो.
संघो तृतीयंपि ओकास मय्यं भन्ते
तृतीयंपि ओकासमयं भन्ते संघो
संघो द्वारतयेन
द्वारत्रयेण
मय्यं कत्तं
मयं कतं
सब्ब अपराधं
सब्ब अपराधं
खमथनो भन्ते
क्षमतु नो भन्ते संघो.
संघो. बघा, मय्यं म्हणजे आम्ही, मय्यं भंते संघ, आम्ही भंते संघाला
ओका हा. येस.
याचना, हा खमा याचना आहे. खमा हा पाली शब्द आहे, क्षमा याचना.
हा, समय
भंते संघो आम्हाला, आम्हाला काय आहे ते कतंग सबंग अपराध द्वारत्त येणं. द्वारत्त येणं म्हणजे कळलं ना? द्वारत्त येणं म्हणजे हे कायाद्वार, वचीद्वार आणि मनोद्वार, या काया वाचा मनाद्वारे काही अपराध घडला असेल तर भंते संघाने आम्हाला माफ करावं, क्षमा क्षमा करावं. जेव्हा संघ विराजमान असतो मंचावर तेव्हा संघाला याचना केली जाते. त्यामधले जे ज्येष्ठ भिक्षू असतात ते संघातर्फे मग तीन शरण पंचशील जे जे दान करतात, बरं का. तेव्हा म्हणून जेव्हा संघ मंचावर आहे आणि एक उपासक किंवा एक उपासिका असली तेव्हा एक भिक्षू असला तर ओकास वंदामी भंते, हे एक वचनी झालं.
अहम बनते हो एक वचन.
आता तुम्ही बहुसंख्य उपासक उपासिका आहात तर आम्ही मय्यं ओकास मय्यं भंते संघो. त्यामुळं मग मग पालीचे जे जाणकार असतील ते आपल्याला एवढी वर्ष झाली की हे काही गेलं नाही म्हणते, अजून काही सुधारलं नाही म्हणते.
म्हणून म्हणून विहारात पाली भाषेतले वर्ग विद्यापीठात देवकर बिवकर आहेत, काही आपले देवकर सर आहेत ना, असे अनेक प्रोफेसर लोक आहेत, त्यांना रविवारी त्यानिमित्ताने बोलवलं पाहिजे.
हा, देवकर साहेब.
पाली भाषेतले वर्ग अ आ इ ई अ उ ऊ ए ए इथपासून सुरू केलं पाहिजे. एकेका अक्षराचं रखव विलांटी काना रस्व दीर्घ हे सगळं तपासले पाहिजे, जेणेकरून आपला चुका होऊ नये. आता तीन आता तीन सरण आणि पाच शील. तुम्ही तीन सरण आणि पाच शील कशासाठी ग्रहण करताय? उद्देशपूर्ती काय आहे?
आचरण.
हे बघा, याच्यातून काही संकेत होत नाही. म्यानमारला जाऊन आलो ना, पहा तिथे मुळात ते जे अशिक्षित जरी असतील ना त्यांना मौखिक आहेत ते गाथा.
हो.
ते कसे म्हणतात बघा. आता मी जसं म्हणतो पाठी पाठी मागे मागे म्हणायचं बरं का. बोला. मय्यं भन्ते संघो
मयं भन्ते संघो
संसारवट्ठ
संसारवट्ट
दुःख तो मोचनार्थाय
दुःखतो मोचनार्थाय निब्बान
निब्बाण सच्चीकरणर्थाय
सच्चीकरणताय इमं तिसरणेन सद्धिं पंचशीलं
इमं तिसरणेन सद्धिं पंचशीलं धम्मं याचाम
धम्मं याचाम
अनुग्रहं कत्वा
अनुग्रहं कत्वा शीलं
शीलं देथनो भन्ते
देतनो भन्ते संघो द्वितीयंपि मय्यं भन्ते संघो संसारवट्ट
संघो दुतियंपि मय्यं भन्ते संघो संसारवट्ट दुःखतो मोचनार्थाय
दुःखतो मोचनार्थाय निब्बान
निब्बाण सच्चीकरणर्थाय
सच्चीकरणताय इमं तिसरणेन
इमं तिसरणेन सद्धिं पंचशीलं
सद्धिं पंचशीलं
धम्मं याचाम
धम्मं याचाम
अनुग्रहं कत्वा
अनुग्रहं कत्वा शीलं
शीलं देथनो भन्ते संघो ततियंपि मय्यं भन्ते संघो संसारवट्ट
देतनो भन्ते संघो ततियंपि मय्यं भन्ते संघो संसारवट्ट दुःखतो मोचनार्थाय निब्बान
दुःखतो मोचनार्थाय निब्बाण सच्चीकरणर्थाय
सच्चीकरणताय इमं तिसरणेन सद्धिं पंचशीलं धम्मं याचाम
इमं तिसरणेन सद्धिं पंचशीलं धम्मं याचाम अनुग्रहं कत्वा शीलं देथनो भन्ते
अनुग्रहं कत्वा शीलं देतनो भन्ते संघो.
संघो. आता ही बहुवचने झाली.
बरोबर. आता म्हणते काय म्हणतील? यमहं वदामि तं वदेत. यंग अहं, यमहं लिहिलेला आहे, पण तुम्ही साऱ्या डिक्शनऱ्या शोधल्या तरी यमहं हा कुठल्याच डिक्शनरीत तुम्हाला शब्द सापडणार नाही.
हा.
पाली भाषेचं उच्चारण करताना संधी विग्रह करून वाचन करावं लागतं. भिक्षू काय म्हणतील? यंग अहं वदामी तं वदेथ, म्हणजे मी जसं म्हणतो तसं आपण म्हणा.
हम्म.
तुम्ही काय म्हणाल?
अहम बनते.
आम नाही, आम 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 बनते, आम
अहं म्हणते म्हणजे मी म्हणते. तुम्हाला समज पडली की नाही? अहं म्हणते म्हणजे मी म्हणते, आम म्हणते म्हणजे होय म्हणते.
अहम बनते. होय बनते.
म्हणजे हा फरक आहे. यंग अहं वदामि तं वदेथ.
आम बनते, आम आम आम
अहं नाही, आम म्हणते.
आम बनते.
आम म्हणते म्हणजे होय म्हणते.
आम बनते.
मी जसं म्हणतो तसं आपण म्हणा.
आम बनते.
तुम्ही काय म्हणाल?
आम बनते.
मी म्हणते असं म्हणाल का?
हा.
आ होय
होय म्हणते. आम म्हणते.
आम बनते.
आम.
आम म्हणते म्हणजे होय म्हणते. मग जे संघातले ज्येष्ठ भिक्षू असतात ते मग तीन शरण पाचशे प्रदान करतात. म्हणते तीन शरण, तीन शरण, त्रिशरणान पंचशील.
นะโมตัสสะภะคะวะโตอะระหะโตสัมมาสัมพุทธัสสะ
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स.
บุตธังสรณังคัจฉามิ
बुद्धं शरणं गच्छामि.
ธัมมังสรณังคัจฉามิ
धम्मं शरणं गच्छामि.
สังฆังสรณังคัจฉามิ
संघं शरणं गच्छामि.
ดุติยัมปิบุตธังสรณังคัจฉามิ
द्वितीयं बुद्धं शरणं गच्छामि.
ทุติยัมปิธัมมังสรณังคัจฉามิ
द्वितीयं धम्मं शरणं गच्छामि.
Dutiyampi sanghang saranang gacchami.
Dutiyampi sanghang saranang gacchami.
Tatiyampi buddhang saranang gacchami.
Tatiyampi buddhang saranang gacchami.
Tatiyampi dhammang saranang gacchami.
Tatiyampi dhammang saranang gacchami.
Tatiyampi sanghang saranang gacchami.
Tatiyampi sanghang saranang gacchami.
Panatipata veramani sikkhapadang samadiyami.
Panatipata veramani sikkhapadang samadiyami.
Adinnadana veramani sikkhapadang samadiyami.
Adinnadana veramani sikkhapadang samadiyami.
Kamesu micchācārā veramani sikkhapadang samadiyami.
Kamesu micchācārā veramani sikkhapadang samadiyami.
Musāvādā veramani sikkhapadang samadiyami.
Musāvādā veramani sikkhapadang samadiyami.
Surameraya majjapamādaṭṭhānā veramani sikkhapadang samadiyami.
Surameraya majjapamādaṭṭhānā veramani sikkhapadang samadiyami.
Imani pañca sikkhāpadāni sīlena sugatiṃ yanti.
Aham bhante.
Sīlena bhogasampadā.
Sa
Sīlena nibbutiṃ ติ
Sadhu.
ตัสมาสีลังวิโสตเ ย สา ธุ สา ดีแล้วดีแล้ว ดีแล้ว
Sadhu. Niputing Niputing นิพพาน โภคะ โภคะสัมปทาโภคะ พูดผมไม่นี่ไม่นี่โภคะ
साधू साधू.
Sadhu sadhu.
बनतेजी बनतेजी
ฮะ
त्यांना त्यांना यांच्या त्यांना काय
ฮะ
मजबूत
घ्यायचंय?
What?
चालू करून सवय झाली.
हां, हळू. काय घ्यायचं?
या ठिकाणी आपल्याकडे या ठिकाणी थायलंडवरून भिक्खू संघ आलेला आहे. त्यांना मराठी भाषा येत नाही, परंतु ते आल्यानंतर भंते जिथं मराठी शिकले ते ते आपल्याला मराठी त्या ठिकाणी बोलतील, आपण त्यांच्या पाठीमागं बोलायचं या ठिकाणी. थोडा प्रयत्न करते त्या ठिकाणी शिकले ती भाषा थोडी, त्यांना पण मराठीची आवड आहे. या ठिकाणी भीमा कोरेगावची त्यांना ओढ आहे, म्हणून त्या ठिकाणी थायलंडवर या ठिकाणी भिक्खू संघ दरवर्षी आपल्या येतोय, ते आपल्यासाठी बोलतील मराठी.
हा, बोला बोला.
बोल.
ऐका ना.
Jai Bhim. Namo Buddhaya. Namo Thai. Uh, for me, for Bhante Thailand, uh, Vijaytamo Bhante with Bhante Thailand, nine nine Bhante. Uh, come for Dhammayatra with Bhante Yang Jyoti, uh, Bhima Koregaon. We come for looking here for many Buddhist, uh, have for happy, have family, uh, happy family. Uh,
चलो रे चलो, भीमा कोरेगाव चलो.
Sai and Marathi.
Marathi.
चला चला चला
हा.
चला रे चला
चला रे चला. हा हा हा.
चला रे चला
भीमा कोरेगाव चला.
चला रे चला
भीमा कोरेगाव चला.
चला रे चला
भीमा कोरेगाव चला.
जय भीम
जय भीम.
जय भीम
जय भीम.
जय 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 भीम.
जय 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 भीम.
साधु साधु
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
साधु. สัพพิติโยวิวัช ชันตุสัพพะโรโควินัสสตุมาเตภวะวันตรายโยสุขีทีขายุโกภวะอภิวาทนาสีลิสนิจังวุธา ปจายโนจัตตารโอธัมมาวันทันติอายุวันโนสุขังภะลังภวตุสัพพมังคลังรักขันตุสัพพเทวตาสัมภพุทธานุภาเวนัสทาโสทีภวันตุเตภวตุสัพพมังคลังรักขันตุสัมปเทวตาสัพพธัมมานุภาเวนัสทาโสทีภวันตุเตภวตุสัพพมังคลังรักขันตุสัพพเทวตาสัมปสังฆานุภาเวนัสทาโสทีภวันตุเต ส าธุสา ธุสา ธุสุขิโยมังคโลกาลิโมสาธุสาธุ
आशीर्वाद. साधू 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 साधू. प्रस्तावित करून म्हणा.